जातीय सलोखा, कायदा व सुव्यवस्था राखून पोलिसांचं मनोबल वाढविणार, गुन्हेगारावर कंट्रोल ठेवणार, नूतन पोलीस अधीक्षक ajaykumar bansal. जालना जिल्ह्याचे नवीन पोलीस अधीक्षक अजयकुमार बंन्सल यांनी आज रविवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पदभार घेतलाय. यावेळी त्यांचं पोलीस प्रशासनाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं असून त्यांनी आज पत्रकारांसोबत चर्चा केली आहे. जालना जिल्हा हा अत्यंत शांत आणि शिस्तप्रिय जिल्हा आहे. एक प्रोग्रेसिव्ह आणि इंडस्ट्रीयल जिल्हा म्हणून जालना जिल्ह्याची ओळख आहे आणि ती ओळख कशी कायम ठेवता येईल ही प्रशासन, पोलीस आणि नागरिकांची जबाबदारी आहे. त्यामुळे सर्वांना सोबत घेऊन सामान्य नागरिकांच्या प्रश्नांची सुटका कशी करता येईल हा माझा पूर्ण प्रयत्न असेल, असं नव्याने रुजू झालेले पोलीस अधीक्षक अजयकुमार बंन्सल यांनी म्हटलंय. शिवाय जालना जिल्ह्यात जातीय सलोखा, कायदा व सुव्यवस्था राखून पोलिसांचं मनोबल वाढविणं आणि गुन्हेगारावर कंट्रोल ठेवण्याचं काम अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं केलं जाईल असा विश्वास देखील पोलीस अधीक्षक अजयकुमार बंन्सल यांनी व्यक्त केला आहे. जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून दिलेली जबाबदारी पूर्ण प्रयत्नाने पार पाडणार असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
शासनाने एक जबाबदारी दिली आहे जालना जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक म्हणून काम करण्याची. ती जबाबदारी नक्कीच मी पूर्ण प्रयत्नाने पान पा पार पाडू आणि जालना एक अतिशय शांत आणि शांतिप्रिय जिल्हा आहे. एक प्रोग्रेसिव्ह आणि इंडस्ट्रियल जिल्हा म्हणून याची ओळख आहे आणि तीच ओळख कशा कायम ठेवली पाहिजे हे प्रशासनची, पोलीसची आणि नागरिकाची सर्वांची जबाबदारी आहे. तर सर्वांना सोबत घेऊन सामान्य नागरिकाची प्रश्नाला कसा आपण सुटका आणू शकतो त्यासाठी माझा प्रयत्न राहील आणि कसा या जिल्ह्याचा जातीय सलोखा असो, कायदा सुव्यवस्था असो, आमचे पोलीस फोर्सचा मनोबल असो किंवा इकडे गुन्हेगारीवर कंट्रोल असो, त्याच्यावर शिस्तबद्ध पद्धतीने सिस्टमॅटिक वेमध्ये आम्ही काम करणार आहोत.